करंजकर विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. चिमुकल्यांनी आपली कला सादर करत सर्वांनाच मंत्रमुग्ध केलं.
द्विशताब्दी वर्ष पूर्ती महोत्सव साजरा करणारी महाराष्ट्रातील एकमेव प्राथमिक अनुदानित करंजकर विद्यालय येथे नऊ जानेवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान नीलकंठप्पा कोनापुरे यांनी भूषवलं, तर प्रमुख पाहुणे म्हणून शोभाताई बनशेट्टी, संजय कोळी, जगदीश पाटील, महेंद्र सोमशेट्टी, मल्लिकार्जुन हिरेमठ, नीता स्वामी, ऋषिकेश नायगावकर यांची उपस्थिती होती. तसंच श्री राजकुमार पाटील, संस्थेच्या सचिवा श्रीमती दानम्माताई मंदली, मल्लीनाथ बारडोले, अजय मंदली, प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ राजश्री तडकासे, गणेश ढेकणे, सुरेखा गायकवाड या सर्वांनी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळेस स्वागत गीत गाण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. ज्येष्ठ शिक्षिका सौ अलका मलगोंडे यांनी या कार्यक्रमाचा समारोप केला.